मी आता आली आहे अमेरिकेतल्या पोलीस स्टेशनला. सो माझ्या मागे तुम्हाला हे जे दिसतंय, हे इथलं पोलीस स्टेशन आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? काल ड्राईव्ह करत असताना मला पोलिसांनी पकडलं. का पकडलं? मी जास्त स्पीडने जात होते का? तर नाही. किंवा माझ्याकडून ड्राईव्ह करताना काही चूक झाली का? नाही. तर मी रोडने माझी माझी ड्राईव्ह करत होते. सिम्पली ते मला असे क्रॉस झाले, दुसऱ्या लेनमधून चालले होते, यू टर्न घेऊन माझ्या मागून आले, मला थांबवलं. आणि इथे जेव्हा पोलीस आपल्या मागे येतात तेव्हा ती मोमेंट म्हणजे असं धडधड धडधड <laughs> हार्टबीट्स वाढलेले असतात. मला 2 मिनिटं कळेना नक्की काय झालंय. तर पोलीस जेव्हा आपल्याला थांबवतात तेव्हा एकतर आपण साईडला कार घ्यायची, गाडीतनं उतरायचं नाही, काच खाली करायची नाही, ते येण्याची वाट बघायची. ते जेव्हा आपल्याला सांगतील तेव्हा काच खाली करायची आणि मग ते आपल्याशी बोलतात. तर ते मला म्हणाले, मी ह्या रिझन करता तुला पकडलंय की तुझ्या कारचं इन्स्पेक्शन एक्सपायर झालंय आणि it's due. मला 2 मिनिटं कळलं नाही की यांना कसं कळालं. तर तुम्हाला इथे दिसेल, प्रत्येक कारवर असे स्टिकर्स असतात आणि त्याच्यावर तुम्हाला इयर दिसेल, आता कधी एक्सपायर होत आहे. यांचं 25ला एक्सपायर होत आहे, शिवाय यांचं पण 25ला एक्सपायर होत आहे. आणि इकडे जे आहे ना, यांचं ऑलरेडी एक्सपायर झालं आहे. आता यालाही कधीतरी फ्युचरमध्ये पोलीस पकडू शकतात जर त्यांनी कारचं इन्स्पेक्शन परत केलं नाही तर. तर ही वॉर्निंग नोटीस त्यांनी मला काल दिली. कारचं इन्स्पेक्शन करायचं आणि ह्या नोटीसवर जिथून इन्स्पेक्शन केलंय त्यांच्याकडनं माहिती भरून आणायची आणि पुन्हा पोलीस स्टेशनला यायचं ते देण्याकरता. तर आता आज मी कारचं इन्स्पेक्शन केलं, ही वॉर्निंग नोटीस आता मी उद्या पोलीस स्टेशनला घेऊन जाणार आणि त्यांना रिटर्न करणार. तर हे अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात इथे. पोलीस साईडने चालले होते, त्यांनी ते स्टिकर बघितलं माझ्या कारचं, एवढं बारीक त्यांची नजर. तर त्यांनी ती छोटीशी गोष्ट ऑब्झर्व केली, लगेच मला वॉर्निंग नोटीस पण दिली. आणि इथे लोक नियम का पाळतात याची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे हे असं सगळं स्ट्रिक्ट आहे, त्याच्यामुळे सगळेजण अगदी नियमाचं काटेकोरपणे पालन करतात. तर ही गोष्ट मला सांगावीशी वाटते की आपल्याकडे सुद्धा जर सगळं असं स्ट्रिक्ट झालं तर सगळेजण नियमाचं काटेकोर पालन करतील.